हॅलो गाईज, आम्ही गावी आलोय, आंब्याला चाललोय खैरटात आंबे शोधायला. पूर्ण जंगल आहे. मी आहे, पवे आहे, शेवाग आहे. ही गोणी घेऊन चाललोय, बघूया किती गोणी भरून भेटतात आंबे, की 2-3च आंबे भेटतात.
अर्धा कधी
हे बघा, करवंद लागलेत, अजून पिकलेत नाही, हिरवेच आहेत.
पिकले पिकले चालले आता हे बघ.
आहेत आहेत आहेत, थोडीशी पिकलेत. हे बघा, हे बघा पिकलेत. एक मिनिट दाखवतो पूर्णतः. हे बघा,
सोडू नको.
थोडे पिकलेत,
गोड आहे ती लय.
मस्त गोड गोड आहेत करवंद. ते पण आहेत. पूर्ण आता सुरुवात होणार आहे जंगलाला. 5-6 वर्षानंतर, काही जास्त वर्षानंतर इकडे आलोय आम्ही. आंबे लागलेत नाही लागलेत प्रत्यक्ष दिसतील आता. सुरुवात झाली एकदम घनदाट.
मला फ्री फ्री भेटतो तुम्ही नाव ठेवलाय.
आटकं वगैरे पण भेटतात इकडे. मावळंगे मांढरकरवाडी,
इकडे इकडे.
एक सुंदर गाव, झाड पानं फुलं पक्ष्यांनी भरलेलं.
कोंबडे दिसतील बघा,
हे बघा पूर्ण काळोख दिसतोय.
कोंबडे दिसतात कोंबडे.
रान कोंबडे वगैरे दिसले पाहिजे, दाखवेल तुम्हाला. हे बघा पूर्ण वातावरण बघा, एक नंबर. बघू शकता किती थंड थंड वातावरण आहे एकदम. पावसाळ्यात एकदम मस्त होऊन जात.
नाही ना तेव्हा तिथे काय तो
इतकं इथे पूर्ण आटकाची झाडे आहेत. आटकं लागलेच नाही ना शवाग,
नाही लागलं, लागलं होतं का माहिती. जेव्हा आता पण संपलं का.
असा तिकडे भुलभुल वाहत असेल ना तिकडे.
पण मस्त पावसाळ्यात एकदम वातावरण मस्त असेल इथं. बघू शकता एकदम शांत शांत शांत. हे बघा फुलपाखरू बघा उडतंय.
आंबे तोडून भेटतात.
आंब्यावरती आंबे.
दुसरी खिडकी कुठे आहे ना?
हा.
हे आमच्याकडचे एकदम फेमस कुठं आहे?
हम्म.
हा, ही शित्री बिटकी आहे.
तिसरी.
सगळ्यात पहिले याच्यावरती आंबे लागतात, पण यावर्षी अजून काय लागलेले दिसत, यावर्षी आंबेच नाही लागले तिथं. गेल्या वर्षी भरपूर लागले. एक वर्ष आड करून दुसऱ्या वर्षी आंबे लागतात. शित्री बिटकी नाव आहे तिथं, शित्री बिटकी. आंबे नाही लागले तिच्यावरती. सगळ्यात आधी आंबे लागतात तिच्यावरती वाडीत आमच्या. पूर्ण जंगल एरिया आहे. पहिल्यासारखे कोण लोक आता येतच नाही जंगलात, तोडतच नाही जंगल, त्याच्यामुळं पूर्ण वाढलंय जंगल. रस्ते पण बंद झालेत, वाटा बंद झाल्यात. फिरत फिरत हे बघा पक्ष्याचं घरट पडलंय. आता परत पक्षी घरटी बांधायला सुरुवात करतील पावसाच्या आधी,
यंदा लवकर आहे.
लवकरात लवकर. यावेळी जरा पाऊस लवकरच येणार आहे असं वाटायला लागले. वातावरण आतापासून सुरू झालंय ढगाळ आहे जंगलात. बघूया कोणतरी प्राणी दिसतोय का, ससे वगैरे दिसले ना. बघा वास आला,
आवाज गेला तो
कॅमेऱ्यात वास गेला असेल व्हिडिओ मध्ये.
आंब्यांचा ना
आंबे खाल्लेस ना त्याचा, बरोबर.
खाली बघ.
एकच बी लागले काजूची, एवढा छोटा काजू आहे आणि त्याच्यावर एकच बी, ते पण सुकले पूर्ण. बघ गेलेला एकटाच राहिला नु काय पाठीमागं पळा. ते बघ त्याच्यावरती आंबे आहेत, तो बघ तो बघ, बघूया त्याला पिकलेत का. एकट्याला ठेवून जातात पुढं पुढं. पिकलेले भेटले पाहिजेत आंबे. ह्याच्यावरती पण लागलेत आंबे, ह्याच्यावरती पण लागलेत, ह्याच्यावरती पण लागले, दिसतायत.
हो तारे का पिकलं हे बघ.
पिकलेत आंबे. हे बघा, हे बघा, आलोय त्याचा फायदा झालाय. हे बघा पडले. इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी. भेटलेत आंबे मित्रांनो. हे बघा किती आंबे. हे बघा, हे बघा, हे बघा, आंबेच आंबे. आलेल्याचा फायदा झालाय पूर्ण.
निर्मित आहे पण चांगला आहे.
आंबे भेटलेत. वरती भरपूर आंबे आहेत. हे बघा भरपूरच आंबे आहेत, भरपूरच. शेवाग बघितलं, शेवागने भरपूर जमा केले. पिशवी भरून जाणार आज आम्ही, पिशवी भरून जाणार. एकदम मस्त दिसतात आंबे,
चांगलं तयार झालेलं समजत नाही ना पिशवी टाका असं.
जबरदस्त.
बनव बनव. दादा हे घे.
आलेल्याचा फायदा झाला मित्रांनो, भरपूर आंबे भेटले.
इथे हिरवा उडवला का
हम्म. हो दादा हिरवा पडला तेव्हा.
करवंद भरपूर लागले, भरपूर म्हणजे भरपूरच. गोड आहे आणखी.
टोमॅटो नाही आंबा
हा बघ.
मस्त आहे आंबा. लागला तर किती लागतो हा, लागलाच नाही अंदा.
हा आंबा नाही लागलाय हा.
त्यांना का अनाची बुचकी लागली असेल
कोणती?
तू वरती माहिती का?
चल माहिती आहे ना तुला.
तू रानात जायला का?
हा पण नाही लागलाय.
नाही ना.
तुला फिरायला आलो तर जाऊया. ठेसा लागतात. थोडी साफसफाई केली इकडे पब्लिकने. हा
हम्म.
खैराचे झाड आहेत पूर्ण, पैसाही पैसा. काजू
उचल.
काजू पडलेत काजू अक्षरशः. लोकांना खायला भेटत नाही काजू. इकडं आम्ही पडलेत. हे बघ कवचीचं झाड, कवची हे आहे ना, हे फोडायचं आणि खायचं.
खाऊ नको.
हं? का त्याने खाल्ल्यावरती सुस्ती येते, झोप येते. काय बघा काजू. बघा मित्रांनो, इथं हे रान कोंबडीची जागा आहे. याच्यात कोंबड्या बसतात रात्रीच्या, अंडी पण घालतात त्याच्यात. जर अंडी भेटली तर आम्ही नाही घेणार, त्यांना ठेवणार. पूर्ण जंगल टूर चालली इथं. ऐक, हे बघा दुसरा एक आंबा. हे बघ पिकलेत वरती.
चढतोय मी.
या आंब्यावरती चढावला लागणार आहे. हा बघा काय आंबा आहे, पूर्ण वासच त्याचा खतरनाक येतोय.
पाय देऊन गेलो लास्ट काय चालेल ना.
लांब जा खालनं.
आम्हीच खाणार. वाटा घातल्या ना तुला देणार नाही.
एक नंबर आंबा आहे मित्रांनो, जबरदस्त टेस्ट आहे. वास पण त्याचा खतरनाक आहे.
वरती आलो म्हणून एक तरी घात. आपण इथे काय बाबा आंबा तिकडनं जा.
एक नंबर आंबा आहे.
असा झाला पाहिजे आंबा बाबा. बघ खाली काय चव आहे बघ.
खराब आहे सोड.
एक नंबर आहे.
खराब आलाच नको गाव. हा ते कुठलं म्हणजे तुमचं.
एक नंबर आंबा आहे, एक नंबर.
आम्ही पिकलं की देऊ ना तुला.
कुठल्या ह्या?
आमचा आंबा आहे. यावर्षी एवढा लागला नाही पण भरपूर लागतो, भरपूर मोठा आंबा आहे. अरे आमचा हा वड लग्नासाठी पत्रावल्या बांधायला इथली पानं न्यायचे लोक. आता पत्रावल्या डायरेक्ट करतात प्लास्टिकच्या. मग आता ना हे खैर झाड मोठं आहे, भरपूर भरपूर आंबे लागतात त्याच्यावरती. बघूया कलमावरती लागलेत का आमच्या दोन आंबे. दोनच कलम आहेत
आंबा लागले
लागलेत,
पाय धाय जास्त आहेत. तुझ्या हे वरती आहे.
कुठे एक पण दिसत नाही आम्हाला. हा लागलेत लागले.
कोणाचा आहे कलाम?
हे आमचं कलम आहे, त्याच्यावर आंबे लागले, जास्त नाही लागले, 10 एकच लागलेत. ते पण साले चोरून नेतात, आमच्या आधी लोक चोरून घेऊन जातात. पिकले ना एक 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 की चोरून घेऊन जातात. दिसतात काय मला माहिती नाही तुम्हाला, पण लागलेत. हे बघा या साईडला दिसतात थोडेसे. हे बघा 5-6 जास्त नाही लागलेत, 10 एकच लागले. काय माहिती आमच्या नशिबात आहेत की दुसरं कोण घेऊन जाते. चोरतात लोक आंबे, कलमाचे पण. हापूस, कोकणातला हापूस. आता आता जेवढे भेटलेत आंबे तेवढे घेऊन चाललोय आम्ही. जांभळं भेटतात काय आता बघायची. थोडी जांभळं भेटली असते ना खायला तर या ट्रिपची मजाच वेगळी झाली असती. करवंद भेटली, आंबे भेटले, ते कवची भेटली, जांभळं नाही भेटली, अळू पण नाही भेटले. अळू भेटेल काय?
तिकडे असंच दे
तिथं आहे एक झाड अळूचं, भेटलं तर बघूया.
जामीन बघ तिकडे लवकर.
जांभळाचे झाड, जांभळं आताच पिकतात ना,
हा तिकडे तिकडे चालले वर.
पिकलेत आणि नशिबात आहेत ती पण, जांभळं पण नशिबात आहेत. दाखवतो तुम्हाला कुठं गेलं बटन. हे बघा एकदम जवळ दाखवण्यासारखी. हे बघा
थांब थांब थांब.
एकदम जवळ लागले. हे बघा पाव्याने काढलेत ते पण
टेस्टी आहेत.
चांगले आहेत
गोड आहे.
आता जितो हाय त्याच्यावर
बघा,
दे दे खायला दे.
भरपूर जांभळे आणि गोड पण आहेत. जबरदस्त.
चांगली फळं म्हणजे औषधी लोक म्हणजे विकत घेऊन खातात यात्रा, ते पण ओरिजिनल नसतं. जांभळाचा रस शुगर कंट्रोल राहते.
जांभळाच्या रसाने शुगर कंट्रोलमध्ये राहते.
जांभळाची बनते.
जांभळाची बनते आणि लोकांना बनवायला मदत पण करते. कारण ना मी कशाबद्दल बोलतोय, जांभळाची
घरात
ही बघ वाट खाली.
नाही अजून पाहिजे. हे ओढ, हे ओढ जरा.
सोड नंतर ये.
परत कोण येणार आहे इकडे उन्हातून?
ते पाणी घे.
आवड
ते पिशवी दे इकडे.
उडी मार.
हे घे.
बघ जवळची फांद आहे का कोणती.
घे वड.
पकड पकड. माशा भरपूर आहेत.
खा.
हे ते आहे ओंबील आहेत, त्याच्यावरती ओंबील आहेत.
वरती ओंबीला तर वर.
राहू दे, नको नको, परत चावले तर लपडा होतील. नको, माशा पण त्रास द्यायला लागले तिथं.
सोड चल. अरे ओंबीलाच वरती पडतील ना.
भेटले तेवढे बस झाले. चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. जांभळं खाऊन जीभ जांभळी झाली आहे. आता हे जे आंबे भेटलेत ना पिशवीत, त्याचा वाटा घालणार, मस्त भाकरी घेणार.
खेकडा रस्सा आहे.
खेकड्याचा रस्सा बनवलाय घरी, चिकन आहे, मस्त खाणार आंब्यासोबत तिघ जण. गावाला मजाच वेगळी येते आणि सध्या तर ते सुख आम्ही अनुभवतो इथं. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
दुर्बल आहे, दुर्बल.
तोपर्यंत या एरियाचं नाव आहे दुर्बल. दुर्बल गडबड, काय माहिती नाही काय गडबड केली नव्हती इथं, ज्याच्यामुळं मला वाटतं दुर्बलाने इथं गडबड केली होती असेल, म्हणून या एरियाचं नाव दुर्बल आणि गडबड पडलंय. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जास्त बकवास नाही करत आता. Tata, bye bye, see you.